नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती संदर्भातील आजचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण किती फॉर्म आले आणि परीक्षा कधी होईल या दोन गोष्टींबाबत चर्चा करूया. त्यापूर्वी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग जो आहे त्याचा एक टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय ते विद्यार्थी डिस्कशन करू शकतात. त्यासोबतच ज्या काही नोट्स आहेत किंवा भरती संदर्भातील काही अपडेट आहेत, ऑफिशियल सूचना आहेत, त्या सर्व तुम्हाला त्या ग्रुपमध्ये प्राप्त होतील. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे आणि तिथे तुम्ही चर्चा सुद्धा करू शकता. आता जाऊया आपण आपल्या दोन गोष्टींकडे. एक म्हणजे फॉर्म किती आले, दुसरं म्हणजे परीक्षा कधी होणार आहे. तर पहा मित्रांनो, हे दोन गोष्टीबाबत आपण का व्हिडिओ तयार करत आहोत, कारण की बऱ्याच कमेंट्स किंवा मेसेज सुद्धा आलेले आहेत की कधी परीक्षा होईल, कधी परीक्षा होईल. सर्वात प्रथम आपण फॉर्मबाबत बोलूया. तर पहा, दीड लाख प्लस म्हणजे दीड लाख प्लसच्या जवळपास रजिस्ट्रेशन झालेले आहेत. जे रजिस्ट्रेशन आहे किंवा जी नोंदणी आहे तो जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. पण या सर्वांनी पेमेंट केलं का, तर नाही. काही असे उमेदवार असतील की ज्यांनी अर्ज जरी केलेला आहे किंवा रजिस्ट्रेशन जरी केलं तरी देखील त्यांनी सक्सेसफुली पेमेंट केलेलं नाही. काही जणांना असं वाटत होतं की तारीख वाढणार आहे, तारीख वाढणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज सुद्धा आले की सर तारीख वाढणार आहे का, तर ते कोणीही सध्या सांगू शकत नाही. दिवस खूप कमी दिले, आणखी वाढून द्यायला हवं. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी आहे ती डेट दहा तारखेपर्यंतची होती आणि आता ती संपलेली आहे. ती वाढण्यासंदर्भात अजून तरी हा व्हिडिओ मी जोपर्यंत तयार करत आहे तोपर्यंत तारीख वाढवण्यासंदर्भात अजून कुठलीही अपडेट नाही. म्हणून बरेच असे उमेदवार आहेत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं पण पेमेंट जे आहे किंवा परीक्षा फी जी आहे ती भरली नाही, त्यामुळे ते बाकी राहतील. तर दीड लाखाच्या आसपास या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्यापैकी तुम्ही जर वीस हजार असे विद्यार्थी पकडले की ज्यांनी पेमेंट केलं नाही तरी देखील एक पॉईंट तीस लाखाच्या आसपास अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले असं आपण ग्राह्य धरू शकतो रजिस्ट्रेशन नंबरवरून. तर जी काही माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे त्यामध्ये आपल्याला असं दिसतं की सव्वा लाखा प्लस अर्ज या ठिकाणी या पदासाठी आलेले आहेत. आणि इतके अर्ज का आले, तर ही जी आहे सरळ सेवेची भरती, आता सध्या हाच फॉर्म सुरू आहे. दुसरं म्हणजे असं की सरळ सेवेच्या ह्या याच्यानंतरच्या ज्या भरत्या आहेत त्या आपण पाहिलंच की डिसेंबरनंतर एम पी एस सीकडे जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदासाठी असलेली पात्रता, इथे दहावी पास जो काही उमेदवार आहे तो अर्ज करू शकतो. मग त्याच्यानंतर त्याचं शिक्षण काहीही झालेलं असावं, कोणी बारावी असेल, कोणी ग्रॅज्युएट असेल, कोणी फक्त दहावीच पास असेल तरी देखील इथे फॉर्म तुम्ही भरू शकत होते. म्हणून ही जी पात्रता आहे त्या पात्रतेच्या बेसिसवर आणि आता सध्या कोणते तरी फॉर्म सुरू नाही आहेत त्याच्या बेसिसवर या ठिकाणी इतके अर्ज प्राप्त झालेले आपल्याला दिसतात. हे झालं आता फॉर्मबाबत. फॉर्मबाबत तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. जे काही फॉर्म भरणारे विद्यार्थी आहे किंवा ॲक्च्युअल तयारी करणारे विद्यार्थी त्यामधील जे असतात त्यांची संख्या कमी आहे. तुम्ही जर आतापासून प्रिपरेशन सुरू केलं तर नक्कीच ही परीक्षा तुमच्या हाती लागू शकते. याच्यापूर्वी जर तुम्ही काही परीक्षा दिलेल्या असतील, त्याचा जर अभ्यास केलेला असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होणं गरजेचं आहे. या परीक्षेला तुम्ही टॅकल करू शकता. आता पहा, इथे आपण बोलूया आता परीक्षा बाबतीत. परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कधी होणार आहे असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तर परीक्षा जो आहे तो साधारणतः तुमची दोन ते तीन महिन्यामध्ये होऊ शकते. दोन ते तीन महिन्याचा कालावधी आपण पकडून चालू. त्यापूर्वीही I B P S जो टाइम टेबल आहे किंवा वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करू शकते. म्हणजे बिफोर टू मंथसुद्धा तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे, पण जी मोस्ट प्रॉबेबिलिटी आहे ती दोन ते तीन महिन्यामध्ये तुमची परीक्षा होईल असा एक अंदाज आहे आणि यानुसार तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. आता जास्त परीक्षेची वाट पाहिल्यापेक्षा जे काही अभ्यास आहे किंवा जो काही सिलेबस आहे तुम्ही त्यावर फोकस करा, जे काही सब्जेक्ट आहे त्यावर फोकस करा. करंट अफेअर यापूर्वी जर आपण I B P एसचं पाहिलं तर तीन ते चार किंवा पाच महिन्याचं current affair I B P S विचारत होती, पण आता मागील ज्या काही I B P एसच्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला करंटचा जो ड्युरेशन आहे तो त्यांनी एक्सपांड केलेला आहे आणि जवळपास एक ते दीड वर्षापर्यंतचं सुद्धा करंट या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारला जातो. राहिला प्रश्न जी केचा, तर आदिवासी विभागाने ज्या काही मागील परीक्षा घेतलेल्या आहेत त्यांचे तुम्ही जे मेमरी बेस्ड क्वेश्चन आहे ते पाहू शकता. त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की मराठी किंवा इंग्रजी व्याकरण कशा पद्धतीचे विचारलं जातं. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग, सुरुवातीला मॅथ आणि रिझनिंगमध्ये फक्त रिझनिंग विचारलं जायचं, त्यामुळे बरेच विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स घेत होते. पण आता गेल्या काही परीक्षांमध्ये आपण असं बघतोय की त्यांनी मॅथ ॲड करणं सुद्धा सुरू केलेलं आहे आणि मॅथचा वेटेज जवळपास फिफ्टी पर्सेंटवर आणून ठेवलं आणि त्यामुळेच तुम्हाला मॅथची तयारी करणं गरजेचं आहे, कारण की गणितं हे थोडेसे कठीण स्वरूपाचे किंवा लेंदी स्वरूपाचे विचारले जात आहे. म्हणूनच तुमचं मॅथ असो, रिझनिंग असो, इंग्लिश किंवा मराठी असो आणि त्यानंतर current affair plus G K या टॉपिककडे तुम्ही लक्ष द्या. दोन ते तीन महिन्याचा कालावधी आपण गृहीत धरू शकतो, पण एक्झॅक्ट टाइमटेबल कोणीही सांगू शकत नाही किंवा एक्झॅक्ट परीक्षा कधी होईल हे कोणीही सांगू शकत नाही. ते अधिकृत अपडेट आल्यावरच, ऑफिशियल टाइमटेबल आल्यावरच आपल्याला कळेल. तर पहा मित्रांनो, इथे आहे जास्त आता जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही सरळ सरळ तयारीला लागणं अपेक्षित आहे, ना की परीक्षा कधी होईल काय होईल याच्याबाबत डिस्कस करायला. तर अभ्यासावर पूर्णतः फोकस करा आणि ही जी भरती आहे त्याचा तुम्ही पॅटर्न समजून घ्या, गेले काही पी वाय क्यू आहे त्याचा अनालिसिस करा, नक्कीच तुम्हाला या परीक्षेत यश मिळेल. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही जर या परीक्षेबाबत अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर विद्यार्थ्यांचा ग्रुप तयार आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता.